नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण आठवे, अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी आणि अपूर्णांकांचा गुणाकार, स्वाध्याय 8.5. प्रश्न पहिला, सलोनीने 80 रुपये किलो दराने 2.1/2 किलो सफरचंद विकत घेतले, तर तिला दुकानदाराला किती रुपये द्यावे लागेल? 80 रुपये एका किलोचे म्हणजे 2 किलोचे 160, 80 गुणिला 2 आणि अर्ध्या किलोचे 40, 60, 160 आणि 40 200 रुपये. पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, एखाद्या दिलेल्या अपूर्णांकात एकाच नैसर्गिक संख्येने अंशामध्ये आणि छेदामध्ये गुणले तर तयार होणारा नवीन अपूर्णांक, याचा पर्याय आहे पहिल्यासारखाच असतो, म्हणजे सारख्याच संख्येने अंशाला आणि छेदाला गुणले तर अपूर्णांकाची किंमत बदलत नाही. पर्याय क्रमांक ए. प्रश्न तिसरा, एक तार 4.1/2 मीटर लांब आहे. तिचे दोन तुकडे होतात. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा 1/2 मीटर मोठा आहे, तर मोठ्या तुकड्याची लांबी आहे. ताराची लांबी 4.1/2 आहे, म्हणजे 4 दुने 8 आणि 1 9, 9/2 आहे. मोठ्या तुकड्याची लांबी विचारली आहे. आपण मोठा तुकडा एक्स मानू, अधिक छोटा तुकडा म्हणजे वजा करावा लागेल, एक्स वजा 1/2 म्हणजे 1/2ने कमी आहे, बरोबर मोठा तुकडा आणि छोटा तुकडा या दोन्हीची बेरीज पूर्ण तारेची लांबी. आता एक्स आणि एक्स 2x झाले आणि हे वजा आहे ते इकडे गेल्यावर अधिक होतील, म्हणजे 9/2 अधिक 1/2 म्हणजेच 10/2 म्हणजेच 5, 2x बरोबर 5, म्हणून एक्स बरोबर 5/2 म्हणजेच 2.1/2.
पर्याय क्रमांक ए, मोठ्या तुकड्याची लांबी 2.1/2 मीटर आहे. प्रश्न चौथा, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांची संख्या 2000 आहे. त्यापैकी 2/5 मुले आहेत, तर मुलींची संख्या किती? 2000च्या 2/5 मुलं आहेत. 5 चौक 20, 0 0, 400 गुणिला 2 म्हणजे 800 मुलं आहेत. आणि 2000पैकी 800 मुलं आहेत, तर 2000मधून 800 वजा केले तर 20तून 8 गेले 12, 1200. पर्याय क्रमांक सी, 1200 मुलींची संख्या आहे. प्रश्न पाचवा, एका खोक्यात 250 अंडी आहेत. 1/25 फुटली. उरलेल्यापैकी 4/5 अंडी विकली. उरलेल्या अंड्यांची संख्या किती आहे? एका खोक्यात 250 अंडी आहेत, त्यापैकी 125 फुटली. 25 10 250 म्हणजे 10 अंडी फुटली. 250मधून 10 गेले तर 240 राहिले. 240मधून 4/5 विकले. 5 चौक 20 आणि 5 8 40, 48 गुणिला 4 म्हणजे 192 अंडी विकली. तर 240मधून 192 गेले तर 48 उरले. पर्याय क्रमांक बी, 48 अंडे उरले. प्रश्न सहावा, एक टाकी पाण्याने 1/8 भरलेली आहे. ती पूर्ण भरण्यासाठी 875 लिटर पाणी लागत असेल तर टाकीची क्षमता किती आहे?
875 लिटर पाणी आहे त्यात आणि x/8, sorry, पूर्ण भरण्यासाठी 875 लिटर पाहिजे आणि x/8 पाणी त्यात आहे आणि एकूण क्षमता त्याची x आहे. आता हा 8 काढण्यासाठी या पूर्ण समीकरणाला 8ने गुणायचं, म्हणजे 875 गुणिला 8, याचा 8 तर निघून जाईल म्हणजे x आणि याचा 8x. आता हा x इकडे गेला तर 875 गुणिला 8 बरोबर 8xमधून एक x गेला म्हणजे 7x. आता हा 7 इकडे आणला तर हे ते भागीला होईल, म्हणजे xची किंमत म्हणजे 7 1 7, इथे 7 1 7, 7 2 14 आणि 7 5 35, म्हणजे 125 गुणिला 8 म्हणजे 1000. टाकीची क्षमता 1000 लिटर आहे. पर्याय क्रमांक डी 1000 लिटर. प्रश्न सातवा. विकास एक पुस्तक 4.1/5 तासात पूर्ण वाचतो. अविनाश विकासच्या वेळेच्या 2/6 पट मिनिटात ते पुस्तक पूर्ण वाचतो. तर अविनाशला पुस्तक वाचण्यासाठी लागणारा वेळ. विकासला 4.1/5 तास लागतात. 4 तासाचे मिनिटं होतात 240 आणि 1/5 म्हणजे 12 मिनिटं, म्हणजे विकासला लागणारा वेळ 252 मिनिटे आहे. अविनाशला विकासच्या 206 पट वेळ लागतो, म्हणजे 252 गुणिला 206. 6ने याला भागलं तर 6 चौक 24 आणि 6 दुने 12, 42 गुणिला 2 म्हणजे 84 मिनिटं अविनाशला लागतात. 84 मिनिटं म्हणजे याच्यातून 60 वजा केले तर 24 मिनिटं शिल्लक राहिले, म्हणजे हा एक तास आणि 24 मिनिटं म्हणजे 2/5, 1 तास 2/5 मिनिटं.
अविनाशला पुस्तक वाचण्यासाठी लागणारा वेळ पर्याय क्रमांक बी 1.25 तास. प्रश्न आठवा. एका पाण्याच्या टाकीमध्ये 300 लिटर पाणी मावते. एकूण पाण्याच्या 1/5 लिटर इतके पाणी टाकीमध्ये आहे, तर आणखी किती लिटर पाणी टाकल्याने टाकी पूर्ण भरेल? 300 गुणिला 1/5 म्हणजे 60 लिटर पाणी टाकीमध्ये आहे. एकूण क्षमता 300 आहे. 300मधून 60 वजा केले तर 240 राहतात, म्हणजे आणखी 240 लिटर पाणी टाकीमध्ये टाकावे लागेल. पर्याय क्रमांक सी 240 लिटर. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.